नमस्कार मित्रमैत्रिणींनो, SK book समरीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपली आजची व्हिडिओ बुक समरी आहे The Monk Who Sold His Ferrari, लेखक रॉबिन शर्मा. जुलियन आणि जॉन दोघेही वकील होते. एके दिवशी जुलियनने सर्व काही विकून हिमालयाच्या प्रवासाला जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा तो परत आला तेव्हा त्याने आपल्या जिवलग मित्राला जॉनला या प्रवासातून शिकलेल्या गोष्टीबद्दल सांगितले. जर तुम्हाला प्रेरणा आणि मोटिवेशनची गरज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण जर मध्ये मध्ये व्हिडिओला स्किप केले तर या पुस्तकातील मौल्यवान जीवनाच्या मौल्यवान 7 सूत्रांबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार नाही. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व अजून लाईक, शेअर व सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण ही कथा तुम्हाला ज्ञान, शौर्य, धैर्य, सकारात्मकता, जीवनाचा अर्थ आणि उद्देश याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. आणि हे पुस्तक कोणीही म्हणजे सर्वच जण वाचू शकतात, यावरील व्हिडिओ पाहू शकतात व ऐकू शकतात, जसे की कर्मचारी, वकील, बँकर्स असे सर्वजण जे काम करता करता थकून गेले आहे. आता या लेखकाबद्दल थोडेसे जाणून घेऊया. रॉबिन शर्मा यांनी 10 पेक्षा जास्त पुस्तके लिहिली आहे. मित्रांनो, त्यांच्या पुस्तकांपैकी मी या अगोदर Who Will Cry When You Die यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रॉबिन शर्मा हे एक मोटिवेशनल स्पीकर आणि ट्रेनर देखील आहे. ते लीडरशिप, प्रोडक्टिव्हिटी आणि मास्टरी या विषयांवर लोकांना, मॅनेजर्सना आणि टीमला प्रशिक्षण देत. त्यांच्या वेबसाईटवर ते ट्रेनिंग प्रोग्राम आणि ऑनलाईन कोर्सेस सुद्धा शिकवतात. चॅप्टर नंबर 1, संन्यासी ज्याने आपली संपत्ती विकून टाकली. मी थक्क झालो होतो, अचंबित झालो होतो हे पाहून ज्या माणसाने न्यायालयात उभे राहून असंख्य कायदेशीर खटले जिंकले, संपूर्ण देशभरात नाव आणि कीर्ती कमावली, तोच तो प्रसिद्ध वकील आज त्याच गजबजलेल्या न्यायालयात जमिनीवर कोसळला होता. तो माणूस जो आपल्या कामासाठी आणि यशासाठी ओळखला जात होता, ज्याच्या ऐशोआराम ऐश्वर्याच्या चर्चा होत असत, आज तोच माणूस जमिनीवर तडफडत होता. त्याला आराम मिळावा म्हणून सगळे प्रयत्न सुरू होते आणि मी मात्र मनात सतत विचार करत होतो, नाही, तुम्ही असे मरणार नाही. ज्याने आयुष्य आपल्या अटींवर जगले, ज्याने आपले नशीब स्वतः लिहिले, तो माणूस असे मरणार नाही. ज्याने आपल्या कौशल्य, काबिलियत, क्षमता आणि कठोर परिश्रमाने एवढे यश आणि कीर्ती मिळवली, तो इतक्या सहजासहजी मरू शकत नाही. महान जुलियन मॅन्टल यांच्याशी माझे नाते 17 वर्ष जुने आहे. जेव्हा मी त्यांच्या ऑफिसमध्ये काम करायला सुरुवात केली होती, हळूहळू आमचे संबंध अधिक चांगले होत गेले. कदाचित मी त्यांना सर्वात जवळून ओळखणारा झालो होतो. विश्वासच बसत नव्हता की हा तोच जुलियन मॅन्टल आहे. 17 वर्षापूर्वी त्यांच्या डोळ्यात काय तेज होते, जणू संपूर्ण जग त्यांच्यावर अवलंबून आहे. प्रत्येक गोष्ट आपल्या अटीवर करणे किंवा असे म्हटले तरी चालेल की प्रत्येक परिस्थितीवर आपले नियंत्रण ठेवणे ही त्यांची सवय होती. कदाचित माझ्यातही काही वेगळेपणा असावा म्हणूनच इतक्या लोकांमध्ये त्यांनी मला निवडले. एका साध्या मुलाला ज्याचा धूर्तपणाशी काहीही संबंध नव्हता. पण एवढेच की मी स्वतःच्या मेहनतीवर हार्वर्ड लॉ स्कूलमधून शिकून आलो होतो. जुलियनसोबत काम करणे ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट होती. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, जितकी ताकद ते जगाला दाखवत, त्यांच्या आत तितकेच नाजूक मन असलेले एक मूल लपलेले होते, जे भावूकही होते आणि निरागसही, पण जगरहाटीच्या बंधनात अडकलेले. त्यांचा अलिशान बंगला किंवा चमचमणारी लाल रंगाची फेरारी यामागे काहीतरी रहस्य दडले होते. सगळे काही असूनही त्यांच्या मनात एक विचित्र एकटेपणा घर करू लागला होता. काहीतरी रहस्य होते ज्याचा परिणाम त्यांच्या कामावर आणि वागणुकीवर दिसू लागला होता. आणि कदाचित हेच त्यांच्या बेचैनीचे कारण होते. जगाच्या स्पर्धेत ते मागे राहू इच्छित नव्हते, म्हणूनच कीर्ती आणि यशाची भूक त्यांना दिवसेंदिवस कुरतडत होती. हे काय करत होतात तुम्ही जुलियन? सगळे काही होते तुमच्याकडे, तरीही ही कोणती भूक होती? काय मिळवायचे होते तुम्हाला? काय हवे होते तुम्हाला? कोणत्या गोष्टीचा तुम्ही शोध घेत होतात जुलियन? अर्ध्या वयाचे असूनही ते एखाद्या वृद्धासारखे दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच एक खोल थकवा असायचा आणि हळूहळू त्यांनी हसणेही विसरले होते. मला अजूनही आठवते की जेव्हा ते मला आपल्या रिकामेपणाची तक्रार करायचे, ते म्हणायचे की आता त्यांना वकिली कंटाळवाणी झाली आहे. आज हृदयविकाराच्या झटक्याने ते महान व्यक्ती जमिनीवर असे पडले होते जणू निसर्गाने त्यांना आयुष्याचा खरा अर्थ दाखवला होता. दुसऱ्यांसाठी जगणे हीच ती प्रेरणा होती ज्यामुळे तरुण जुलियनने वकील होण्याचे स्वप्न पाहिले होते, पण आता ती प्रेरणा कुठेतरी हरवली होती. या रिकामेपणाच्या मागे एक गहन कहाणी होती. काही लोकांनी मला सांगितले होते की मी फर्ममध्ये येण्यापूर्वीच जुलियनसोबत एक मोठी घटना घडली होती ज्याने त्यांच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवाह बदलून टाकला. तेव्हा मला या भिंती पडद्यापेक्षा मजबूत वाटल्या. या गुपितांबद्दल मी आजवर अनभिज्ञ होतो. कोणीही त्या गोष्टीचा उल्लेख करत नव्हते ज्याने कदाचित जुलियनकडून त्यांचा अंतरात्माच हिरावून घेतला होता. मला जाणून घ्यायचे होते की त्या दिवशी नक्की काय घडले होते ज्यामुळे माझा सर्वात जवळचा मित्र अशा अवस्थेत आला आणि आज माझ्या डोळ्यासमोरच जुलियन पडले होते आणि नेहमीप्रमाणे मी काहीच करू शकलो नाही. चॅप्टर नंबर 2, तो रहस्यमय पाहुणा. आता कंपनी जुलियनशिवाय अपंगासारखी होऊ लागली होती आणि लगेचच आपत्कालीन बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत जे काही सांगितले गेले त्याने मला हादरवून टाकले. सर्वप्रथम सर्वांना कळविण्यात आले की जुलियन मॅन्टल यांना हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्यांची प्रकृती नाजूक झाली आहे. पुढे जे मी ऐकले ते शब्द आजतागायत माझ्या मनात कोरलेले आहेत. मला हे सांगताना अतिशय दुःख होत आहे की जुलियन मॅन्टल यांनी आपल्या कुटुंबाला कायमचा निरोप देण्याचा निर्णय घेतला आहे. मला वाटत होते की मी जुलियनला सर्वात जवळून ओळखत होतो, पण कदाचित तसे नव्हते. मला ठाऊक होते की त्यांना हा सारा भार जड जाऊ लागला होता, पण इतक्या लवकर ही वेळ येईल याचा मला अंदाजच नव्हता. होय, हे खरे होते. देशातील सर्वात मोठ्या वकिलांपैकी एक महान जुलियन मॅन्टल आता कधीही वकिली करणार नव्हते. आज पूर्ण 3 वर्ष उलटली आहेत. मला आज जुलियनबद्दल एवढेच माहिती आहे की त्यांनी आपला अलिशान बंगला आणि ती लाल फेरारी विकून मनशांतीसाठी भारताचा मार्ग धरला होता. कदाचित आपल्या जीवनातील काही प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी. या 3 वर्षांनी मलाही बरेच बदलवून टाकले. मी माझ्या कुटुंबाच्या महत्त्वाला समजू लागलो आहे आणि अधूनमधून माझ्या व्यस्ततेतून थोडा वेळ काढून जुलियन मॅन्टलची आठवण करून घेतो. पण ही जीवनयात्रा जर मला धक्का देणे थांबवेल तर मग त्याला जीवन कसे म्हणणार? एके दिवशी माझ्या ऑफिसमध्ये सुमारे 30 वर्षाचा एक तरुण आला. खूप कामामुळे मी लोकांना फारसे भेटत नसे, पण त्या व्यक्तीमध्ये काहीतरी विशेष होते. त्याच्याकडे पाहताच मी मोहित झालो. एक वेगळा समाधानाचा भाव त्याच्या चेहऱ्यावर होता, जो त्याला इतरांपासून वेगळे ठरवत होता. मी त्याच्या उपस्थितीत मंत्रमुग्ध झालो होतो. तेवढ्यात त्या व्यक्तीने अत्यंत नम्रतेने माझ्याशी विचारले, आपण आपल्या सगळ्या पाहुण्यांशी असेच वागता का? ज्यांनी तुम्हाला न्यायालयातील डावपेच शिकवले आहेत त्यांच्याशीही? हे ऐकताच माझी शुद्ध हरवली. मी थक्क झालो. जुलियन? तो तरुण दिसणारा मनुष्य म्हणजे जुलियनच होता. आनंदाची एक प्रचंड लाट माझ्या मनात उसळली. हे कसे शक्य आहे? मला विश्वास बसायला थोडा वेळ लागला, पण हे खरे होते. पूर्णपणे बदललेला जुलियन मॅन्टल माझ्यासमोर असा उभा होता की त्याला पाहून देवदूतही लाजले असते. ती मधासारखी गोड आवाजाची धार, तो ठामपणा. नक्की काय केले होते जुलियनने या 3 वर्षात की त्याला आता ओळखणेही कठीण झाले होते. चॅप्टर नंबर 3, जुलियन मॅन्टलचा जादुई कायाकल्प. आणि पुन्हा एकदा जुलियन मॅन्टल यांनी मला अचंबित करून टाकले. हिमालयाच्या पर्वतरांगातून कोणती संजीवनी बुटी खाऊन आला होता हा? मी मनातल्या मनात विचार करू लागलो. तिथे एखादी जादुई विहीर आहे का, जी माणसाला पुन्हा तरुण बनवते? जुलियन जे काही काळापूर्वी वृद्धासारखे दिसत होते, ते इतक्यात बदलले कसे की जणू सर्व देवी देवता त्यांच्यावरच प्रसन्न झाले आहेत. शेवटी या 3 वर्षात जुलियन कुठे होते आणि काय करत होते, असे अनेक प्रश्न माझ्या मनात घोळत होते. पण मी काही विचारण्या अगोदरच जुलियनने माझे सर्व प्रश्न जणू माझ्या डोळ्यातूनच वाचून काढले. सर्वात आधी जुलियनने मान्य केले की ते किती चुकीचे होते. त्यांचे जीवन आनंद आणि खरी यशस्वी वाट यापासून कसे भरकटले होते. आजारी पडल्यानंतर डॉक्टर्सनी त्यांना सांगितले की आता त्यांना यशाची भूक सोडावी लागेल, कारण हीच भूक त्यांच्या जीवाची शत्रू बनली होती. त्या क्षणी जुलियनने त्यांच्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला, आपले स्वतःचे जीवन निवडण्याचा. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती जेव्हा जुलियन मला सांगत होते की कशाप्रकारे त्यांनी आपले बंगला, आणि आवडती लाल फेरारी विकून भारतात जाण्याचा निर्णय घेतला. जुलियन एका लहान मुलासारख्या उत्साहाने मला आपली कहाणी सांगत होते, त्या ठिकाणाबद्दल जिथे संपूर्ण जीवनशैली निसर्गाच्या कुशीत रमली आहे. कधी रेल्वेने तर कधी मैलोनमैल चालत त्यांनी आपले विस्कळीत जीवन सावरायला सुरुवात केली होती. मला आनंद झाला की जुलियन पुन्हा एकदा हसणे शिकले होते. जुलियनने मला पुढे सांगितले की जागोजागी फिरताना त्यांना भारतीय संन्याशांबद्दल माहिती मिळाली. हे संन्यासी वयाच्या बंधनात नसतात. काहींनी तर मानवी मन आणि विचारांवर नियंत्रण मिळवायला शिकले होते. मला आश्चर्य वाटले हे ऐकून की माझा मित्र जुलियन याच संन्याशाबरोबर वेळ घालवून आला आहे, त्या गुरूंसोबत राहून आला आहे जे दक्षिणेशिवाय जीवन जगण्याची कला शिकवतात. तेव्हाच जुलियनने मला अशी काही गोष्ट सांगितली की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काश्मीरच्या दऱ्यात फिरत असताना त्यांची एक खास योगी यांची भेट झाली, ज्यांनी जुलियनला आशेचा एक किरण दाखवला. जुलियन प्रमाणेच ते योगीसुद्धा एक यशस्वी वकील होते, पण त्यांनी मोहमाया सर्व सोडून संन्यासी जीवनाची निवड केली होती. योगींनी जुलियनला सांगितले की काश्मीरपासून मैलोनमैल दूर हिमालयाच्या शिखरांवर सिवाना नावाची एक वस्ती आहे, जिथे हिमालयातील सर्वात आध्यात्मिक संन्याशांचा वास आहे. हे संन्यासी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याला पार करून गेले आहेत आणि काही तर अद्भुत शक्तीचे मालक आहेत. ते जिवंतपणीच ज्ञानाचा अथांग सागर आहेत, ज्यांना आत्मा आणि शरीर तृप्त करण्याच्या संदर्भात प्राचीन काळापासून ज्ञान प्राप्त झाले आहे. त्या संन्याशांना कुठल्याही सामान्य माणूस शोधू शकत नाही. हे ऐकताच जुलियनला कळून चुकले होते की आता त्यांची मंजिल कुठे आहे. म्हणून वेळ न घालवता ते सिवानाच्या शोधात निघाले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पहिल्या सूर्यकिरणांसोबतच जुलियनचा शोधही सुरू झाला. सुरुवातीच्या दिवसात त्यांना फार अडचणीचा सामना करावा लागला नाही, पण जसजसा वेळ पुढे जात गेला तसतशा जुलियनच्या अडचणी वाढत गेल्या. रस्ते कठीण आणि जीवघेणे होत चालले होते आणि आता अन्न पाणीही पुरेसे उरले नव्हते. तरीसुद्धा जुलियनने हार मानली नाही. हिमालयाच्या उंच पर्वतरांगामध्ये त्या सुंदर दऱ्यातून ते एकटेच चढाईला निघाले. मी दबक्या आवाजातच जुलियनला विचारले, घरदार सोडणे कठीण नव्हते का? त्यांचे उत्तरही त्यांच्या स्वभावासारखेच थेट होते. जुलियन म्हणाले होते की मोह त्यागणे हे माझ्या आयुष्यातील सगळ्यात कठीण नव्हते, उलट ते सगळ्यात सोपे होते, कारण त्यांच्या बदल्यात मला तृप्ती आणि अपरंपार शांती मिळाली. जुलियन अनेक दिवस हिमालयात भटकत राहिले आणि शेवटी त्यांची तब्येतही साथ देणे थांबली. एका वळणावर येऊन ते पूर्णपणे खचून गेले. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे गेलेले आयुष्य दाटून येत होते. ते इथे काय शोधायला आले होते आणि ते त्यांना खरेच सापडेल का, या विचारातच जुलियनचे डोळे मिटू लागले. पण तेवढ्यातच जुलियनने आपल्यासमोर एक छवी पाहिली. मी मनात विचार केला, त्या सुनसान आणि अनोळखी प्रदेशात खरोखरच एखादा माणूस असणे शक्य आहे का? जुलियनने शुद्धीवर येताच लाल वस्त्रांनी लपेटलेल्या त्या व्यक्तीकडे मदतीची याचना केली. जसा तो व्यक्ती जुलियनकडे वळाला, त्याचे तेजस्वी रूप पाहून जुलियन थक्क झाले. इतके अद्भुत स्वरूप त्यांनी कधीही पाहिले नव्हते. त्या दिव्य स्वरूपाने प्रभावित होऊन जुलियनला लगेच समजले की हा निश्चितच सिवानाच्या संन्याशापैकी एक असेल. त्या संन्याशाने जुलियनला विचारले, शेवटी तू सिवानाचे संन्यासी का शोधतो आहेस? तेव्हा जुलियनने त्यांना आपली संपूर्ण कहाणी सांगितली. आणि मग संन्याशी एका अटीवर त्यांना सिवाना घेऊन जाण्यास तयार झाले. ती अट होती त्यांना मिळालेले ज्ञान जगभर पसरवणे आणि त्याच तत्वज्ञानातून गरजू लोकांना मदत करणे. त्या क्षणापासून संन्याशाप्रमाणेच जुलियनचे ध्येयही ठरले जगाला जगण्यास एक अधिक चांगली जागा बनवणे. चॅप्टर नंबर 4, सिवानच्या चमत्कारी साधूंसोबत एक अनोखी भेट. जेव्हा जुलियनला शांती लाभली आणि तो सिवानच्या त्या संन्याशासोबत निघाले, तेव्हा रहस्यमय शिवानपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक तास वळणदार आणि कठीण रस्ते पार करत जुलियन आणि संन्याशी एका हिरव्यागार दरीत पोहोचले. एका बाजूला हिमालयाची उंच पर्वतरांग होती, तर दुसऱ्या बाजूला देवदारचे घनदाट वृक्ष. या दोन्हींच्या संगमामुळे त्या दरीची सुंदरता अप्रतिम उंचीवर पोहोचली होती. हाच तो क्षण होता जुलियनची प्रतीक्षा संपली, जेव्हा संन्याशाने त्याला म्हटले, शिवानमध्ये तुमचे स्वागत आहे. दोघेही पुढे दरीच्या दिशेने निघाले, जी जंगलातून जात होती. देवदार आणि चंदनाच्या झाडाच्या सुगंधाने संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. जंगलात चिवचिवणारे पक्षी जणू झाडांवर नाचत होते. जर पृथ्वीवर स्वर्ग असता तर तो असा असता. थोडे अंतर चालल्यानंतर अखेर सिवाना नावाचे ते गाव जुलियनच्या समोरच होते. गुलाबाच्या फुलांनी सजलेले ते गाव आणि त्याच्या मध्यभागी एक मंदिर उभे होते. त्या गावातील प्रत्येक जण संन्यासी होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू आणि समाधान दिसत होते. जुलियनला असे वाटत होते की तणाव नावाची कुठलीही व्याधी या गावात कधीच अस्तित्वातच नव्हती आणि कुणीही कधी त्याचा अनुभवसुद्धा घेतला नव्हता. जसे जसे जुलियनने येथे वेळ घालवला, त्याला या ठिकाणची दिव्यता आणि अद्भुततेची जाणीव होऊ लागली. जणू हीच ती जागा होती जी जुलियनची हरवलेली जगण्याची इच्छा पुन्हा जागवू शकत होती, जी त्याने आपल्या व्यापारी जीवनात भरकटून सोडून दिली होती. अशा प्रकारे जुलियनच्या जीवनाची एक नवी सुरुवात झाली. ती त्याच्या मागील जीवनापेक्षा पूर्णतः वेगळी, विलक्षण आणि असामान्य होती. चॅप्टर नंबर 5, अद्भुत संन्याशांचा एक आध्यात्मिक शिष्य. जुलियनची अविश्वसनीय कहाणी ऐकता ऐकता कधी सकाळपासून संध्याकाळ झाली हे समजलेच नाही. एका क्षणासाठी मला असे वाटले की जणू मीही त्यांच्यासोबत हिमालयाच्या त्या प्रवासात सहभागी झालो आहे. पण आता जुलियनचे बदललेले व्यक्तिमत्व मलाही आपल्या दिशेने आकर्षित करू लागले होते. आता माझ्याही मनात एक संमोहनकारी तृप्ती अनुभवण्याची इच्छा जागृत झाली होती. पण मला न्यायालयातील उद्याच्या सुनावणीची तयारी करायची होती. तरीसुद्धा आज जुलियनच्या बोलण्याने, त्याच्या अपूर्ण कथेने मला आरसा दाखवला होता.
हे जाणवून दिले होते की कुठेतरी मीही जुन्या जुलियनप्रमाणे माझ्या कालच्या व्यक्तिमत्वाला हरवून बसलो आहे. कधी मला लहानात लहान गोष्टीमध्येही आनंद मिळायचा आणि आता त्या आनंदाच्या क्षणाची झलकही मला आठवत नाही. माझ्या या उत्सुकतेची जाणीव होताच जुलियनने आपल्या कथेला अधिक वेग दिला. सिवाना समुदायातील लोकांनी आपला स्नेह जुलियनकडे व्यक्त करत त्याला आपल्या समुदायाचा भाग करून घेतले. जुलियनने आपले ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी तनमनाने प्रत्येक क्षण योग्यासारखा जगायला सुरुवात केली. त्या संन्याशांचे ज्ञान हे अनेक वर्षाच्या कठोर तपस्येचे फळ होते आणि ते सर्व ज्ञान हे जुलियनसोबत वाटून घेण्यासाठी पूर्णपणे तयार होते, तेही कोणत्याही शंकेशिवाय. जुलियन त्या संन्याशासोबत बसून जीवनातील अनेक अद्भुत विषयांवर चर्चा करत असे, जे त्यांनी स्वतःच्या अनुभवातून प्राप्त केले होते. लवकरच जुलियनला हे उमगले की आपले मन विचलित होण्यापासून कसे रोखावे. जसे जसे दिवस, रात्र, महिने सरत गेले तसतसे जुलियनला जाणवत गेले की आता त्यांच्यामध्ये एक अशी क्षमता आहे जी तो इतरांच्या भल्यासाठी वापरू शकतो. सिवानामधील केवळ 3 आठवड्यातच त्याला स्वतःमध्ये एक बदल जाणवू लागला. प्रत्येक लहानात लहान गोष्टीत त्याला आनंद मिळू लागला. मग ते अंधारात चमकणारे तारे असोत किंवा कोळ्याचे एक छोटेसे जाळेच का असेना. त्याने सांगितले की काही महिन्यातच त्याला मनःशांती आणि आत्मतृप्तीचा अनुभव झाला, जो त्याने अनेक वर्ष शहरात राहूनही कधी अनुभवला नव्हता. शेवटी जुलियनला आपल्या जीवनाची खरी किंमत समजली आणि त्याला आपल्या खऱ्या ध्येयाची जाणीव झाली. हे सर्व त्या साधूंमुळे शक्य झाले होते. मधुर स्वरात त्याने हे सुद्धा सांगितले की आपल्याला सर्वप्रथम आपल्या मन आणि आत्म्याला तृप्त करायला शिकले पाहिजे, तेव्हाच आपण खरे जीवन आणि आपले स्वप्न जगू शकतो. तेव्हाच अचानक जुलियनने जाण्याची गोष्ट काढली, कारण माझ्या कार्यालयाची वेळ झाली होती. मी खूप विनंती करूनही तो थांबला नाही. त्याने सांगितले, तुला आणि या संपूर्ण समाजाला प्रज्ञा प्राप्त करण्याचा अधिकार आहे. मी वचन देतो की माझे ज्ञान मी नक्की तुझ्यासोबत वाटून घेईन. तो माझ्या कार्यालयातून निघून गेला होता, पण माझ्यावर आपली ठळक छाप सोडून गेला होता. आणि मी डोके पकडून विचार करत बसलो की मी माझी दुनिया किती लहान होती. आज मला जाणवत होते की बालपणी माझ्यात असलेला उल्हास आणि निरागसता आता राहिलीच नाही. आणि कोण जाणे, कदाचित जुलियनप्रमाणे मीही कधीतरी ही सारी दुनियादारी सोडून त्यांच्यासारखा तृप्तीच्या शोधात कुठेतरी दूर निघून जाईन. या सगळ्या विचारांसोबत मी माझ्या कार्यालयातून बाहेर पडलो आणि कडक उन्हात माझ्या ध्येयाच्या दिशेने चालू लागलो. चॅप्टर नंबर 6, अंतर्मनातील ज्ञानाचा चमत्कार. जुलियनने सांगितल्याप्रमाणे ते संध्याकाळी माझ्या घरी पोहोचले. दार उघडताच जुलियनला लाल रंगाच्या एका वेगळ्याच्या वस्त्रामध्ये पाहून मी थक्क झालो. जुलियनला पुन्हा भेटण्याच्या उत्सुकतेने मी दिवसभर कसाबसा थोडेफार काम आटोपले होते. म्हणूनच जुलियननेही वेळ न घालवता एकामागून एक रहस्य माझ्यासमोर उलगडण्यास सुरुवात केली आणि आपल्या संपूर्ण कथेबद्दल सांगू लागले. पण का कोण जाणे, माझ्या मनाला अजूनही जुलियनच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. अचानक मनात एक गोंधळ उठला. हार्वर्ड युनिव्हर्सिटीत शिकलेला हा वकील खरेच आपले घरदार सोडू शकतो का? की जुलियन माझ्याशी विनोद तर करत नव्हते? पण मग जुलियनने माझा संशय दूर केला. ते शांतपणे कपात चहा ओतू लागले. चहा कपातून बाहेर सांडत होता, तरीही जुलियन थांबण्याचे नाव घेत नव्हते. शेवटी माझा संयम सुटला आणि मी विचारले, हे काय करत आहात तुम्ही? यात आणखी चहा येणार नाही, कप भरलाय. जुलियन हसत म्हणाले, जसे या भरलेल्या कपात आणखी चहा येऊ शकत नाही, तसाच तुझा मेंदू तुझ्या स्वतःच्या विचारांनी भरलेला आहे. मग त्यात नवा विचार कसा मावेल? त्यांच्या बोलण्यातील खरी जाणीव ऐकून मी स्तब्ध झालो. माझा विश्वास जिंकल्यानंतर अखेर जुलियनने मला सांगितले की शिवांच्या त्या संन्याशाकडून त्यांना जीवनातील सर्वात महत्त्वाचे आणि मोठे ज्ञान मिळाले होते, ज्याने त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकले. हे ज्ञान होते जीवनाचे 7 अनमोल सूत्र. जुलियनने डोळे मिटले, जणू ते या जगातून दूर जाऊन पुन्हा हिमालयाच्या त्या वाद्यांमध्ये पोहोचले होते. त्यांनी मला सुद्धा डोळे मिटायला सांगितले आणि ते जे सांगत होते त्याची कल्पना करायला सांगितले. ही तीच कथा होती जी त्या संन्याशाने जुलियनला सांगितली होती आणि आता तीच कथा जुलियन मला सांगत होते. ते म्हणाले, तू एका अप्रतिम हिरव्यागार आणि सुंदर बागेत बसला आहेस. संपूर्ण बाग नाजूक आणि सुंदर फुलांनी बहरलेली आहे. तुझ्या आजूबाजूला सर्वत्र शांतता आहे. या बागेत तू सत्याचा आनंद घेत आहेस, जणू तुझ्याकडे फक्त वेळच वेळ आहे. आता तुझ्यासमोर तुला एक लाल रंगाचा मोठा लाईट हाऊस दिसतो आणि अचानक त्या बागेची शांतता भंग होते. त्याचवेळी एका दार तुटण्याचा आवाज येतो आणि त्यातून एक सुमो पहलवान बाहेर येतो व बागेच्या मधोमध फिरू लागतो. त्या सुमो पहलवानाने एका छोट्याशा तारेला जोडून बनवलेला फक्त एक लंगोट परिधान केलेला असतो. जसा जसा तो पुढे सरकतो त्याला समोर एक सोनेरी घड्याळ दिसते, जे जणू अनेक वर्षापासून तिथेच पडलेले असते. त्या घड्याळावर त्याचा पाय पडताच तो सुमो पहलवान कोसळतो आणि बेशुद्ध होतो. थोड्या वेळाने श्वास घेताच त्याला गुलाबाच्या फुलांचा सुवास जाणवतो आणि तो तत्क्षणी उठून उभा राहतो. शुद्ध सांभाळत तो आजूबाजूला पाहतो आणि त्याला झुडुपांमधून एक मार्ग दिसतो, जो असंख्य हिऱ्यांनी भरलेला असतो. क्षणाचाही विलंब न करता तो सुमो पहलवान त्या मार्गाने पुढे निघून जातो आणि तुझ्या डोळ्यासमोरून ओझल होतो. मी थोडा अचंबित होऊन विचारले, ही कसली विचित्र कथा आहे? तू ही गोष्ट ऐकण्यासाठी एवढ्या लांब गेला होतास का हिमालयात? यावर जुलियन हसत म्हणाला, त्यानेही हेच प्रश्न शिवांच्या संन्यासाला विचारले होते, जेव्हा त्या महान संन्याशाने त्याला ही कथा सांगितली होती. आणि मी सुद्धा जुलियनसारखेच त्या कथेतील दडलेल्या 7 अनमोल सूत्रांकडे दुर्लक्ष केले होते आणि आता वेळ आली होती जीवन बदलणाऱ्या त्या लपलेल्या 7 सूत्रांना समजून घेण्यात. चॅप्टर नंबर 7. 7 सूत्रांनी सजलेलं एक अत्यंत अनोखं उद्यान. पहिले सूत्र, या काल्पनिक कथेतील बाग आपले मन दर्शवते. जर आपण आपल्या मनाला विचलित होण्यापासून थांबवले, त्याची नीट निगा राखली आणि त्याला उपजाऊ बनवले तर आपले मन आपल्या विचारांपेक्षा अधिक फुलून येईल. पण जर आपण त्यात चुकीचे, नकारात्मक विचार पेरले तर आपल्या मनाच्या बागेतही नकारात्मकता आणि अशांतता उगम पावेल. जसे बागेत आपण कोणते बी पेरतो तसेच फळ आणि फुले मिळतात, तसेच आपल्या मेंदूत आपण जे जे विचार रुजवतो तर त्याचेच परिणाम आपल्या जीवनात दिसतात. जर आपण सतत सकारात्मक गोष्टींचा विचार करत राहिलो तर आपला मेंदूही त्या सुंदर बागेसारखा आपल्याला आतून समाधान आणि उपजाऊपणा देईल. पण जर आपण नकारात्मक विचार भरले तर त्याचे परिणाम सुद्धा वाईटच होतील. आपल्या जीवनात चुकीचे कुठलेही स्थान नसावे. प्रत्येक अनुभव, प्रत्येक धड्यातून आपल्याला काही ना काही शिकत राहिले पाहिजे. हेच आपल्या जीवनाचे पहिले सूत्र आहे. दुसरे सूत्र. या कथेतील दुसरे सूत्र त्या लाईट हाऊसमध्ये दडलेले आहे. लाईट हाऊस जसे आपल्या प्रकाशाने आपल्या नौकेला अथवा जहाजाला अचूक मार्ग दाखवते, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील लक्ष्य आणि महत्त्वाकांक्षा यांच्याकडे आपल्यालाही अचूकतेने वाटचाल करायला हवी. आपल्या ध्येयाला पूर्णपणे समजून घेणे हेच आपले पहिले कर्तव्य आहे. कितीही वेळ लागला तरी एक दिवस आपण आपल्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचू. आपल्या ध्येयाकडे जाण्यासाठी जिद्द आवश्यक आहे आणि ती जिद्द जागृत करण्यासाठी आपल्यामध्ये आत्मशक्ती आणि धैर्याची निर्मिती करावी लागेल. तिसरे सूत्र. जीवनाचे तिसरे सूत्र त्या कथेतल्या विचित्र दिसणाऱ्या सुमो पहलवान कैझेशी संबंधित आहे. कैझे हा एक जपानी शब्द आहे ज्याचा अर्थ आहे सतत शिकणे आणि सतत सुधारणा करत राहणे. जसा एक सुमो पहलवान आपल्या आहाराबरोबरच आपल्या शिस्तीची काळजी घेतो, तसेच आपल्यालाही जीवनात मेहनतीसोबत शिस्तीचे भान राखायला हवे. आपण आपल्या मनाला काबूत ठेवायला शिकले पाहिजे. मनाला आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग बनवायला हवे. यश नेहमी आपल्या आतून जन्माला येते. आपण स्वतःला आणि आपल्या विचारांना कसे घडवतो, यश त्यावर अवलंबून असते. म्हणूनच आपले मन आणि आत्मा यांना सतत शुद्ध करत राहणे आवश्यक आहे. निश्चितच जीवनात अनेक अडचणी येतील, पण त्यांना घाबरून त्यांचे उत्तर मिळणार नाही. ज्याने आपल्या भीतीवर विजय मिळवला तोच आपल्या जीवनात कधीच अपयशी ठरत नाही. चौथे सूत्र. चौथे सूत्र त्या सुमो पहलवानाच्या लंगोटामध्ये दडले आहे. होय, तेच लंगोट जे एका पातळ तारेला जोडून बनवले होते. एकटी पातळ तार कमजोर असते, पण अनेक तारा एकत्र आल्या की त्या एक मजबूत दोर बनतात. याचप्रमाणे आपल्या जीवनात अनेक छोट्या छोट्या पण चांगल्या सवयी असतात, ज्याकडे आपण बहुतेक वेळा जास्त लक्ष देत नाही. पण या सर्व सवयी एकत्र आल्यावर त्या आपल्या जीवनात मोठा बदल घडवतात. म्हणूनच आपल्या आत नेहमीच सकारात्मक इच्छाशक्तीचा प्रवाह असावा, ज्यामुळे आत्मा नेहमी शांत आणि प्रसन्न राहील. पाचवे सूत्र. पाचवे सूत्र त्या सोनेरी घड्याळाशी जोडलेले आहे, जे उचलताना सुमो पहलवान खाली पडतो. तुम्हाला समजलेच असेल की हे घड्याळ आपल्या जीवनातील वेळेचे प्रतीक आहे. श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाकडे दररोज 24 तासच असतात. आपल्यातील अनेक जणांना काम टाळण्याची सवय असते आणि हे म्हणजे सरळ सरळ वेळेची नासाडी आहे. वेळेचे बंधन ठेवण्याचा अर्थ असा नाही की आपण सतत फक्त कामच करावे.
पण आपल्या काम, सामाजिक जीवन आणि कुटुंब यांच्यात वेळेचे योग्य संतुलन राखले पाहिजे. कारण प्रत्येक यशस्वी माणूस याच 24 तासात ती सर्व कामे करून दाखवतो ज्याचा आपण फक्त विचारच करत बसतो. एकदा वेळ हातातून निसटली की ती परत कधीच येत नाही. म्हणून आपल्याला वेळेचा सन्मान करायला शिकावे लागते, त्याचा आदर करायला हवा आणि त्याचे पालन नेहमी करायला हवे. सहावे सूत्र. सहावे सूत्र जोडलेले आहे त्या गुलाबाच्या फुलांशी, ज्याचा सुगंध घेतल्यावर पेहलवानाला शुद्ध आली. एक प्रसिद्ध चीनी म्हण आहे, जे लोक इतरांना फुले देतात त्यांच्या हातामध्येही त्या फुलांचा सुगंध राहतो. हा सुगंध म्हणजेच सामाजिक कारणाचे प्रतीक आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असलात तरी दुसऱ्यांना मदत करून मिळणारे समाधान पैशाने विकत घेता येत नाही. म्हणूनच जगातील सर्वात श्रीमंत लोक दानधर्म करून आपले मन समाधानी करतात. तुम्हाला सुद्धा जर असे समाधान हवे असेल तर इतरांना मदत करणे शिका. आपल्याकडे एक प्रसिद्ध म्हण आहे, कर भला तो हो भला. हे या सूत्राचे सार आहे. आपल्याला चांगुलपणाचे काम कधीच सोडू नये आणि चांगल्या कामाच्या बदल्यात परतावा मिळेल अशी अपेक्षा ठेवू नये. स्वार्थाशिवाय केलेली भलाई जेव्हा आपण करतो तेव्हा आत्म्याला मिळणारा आनंद शब्दात बसू शकत नाही. सातवे सूत्र. या कथेचा शेवटचा म्हणजे जीवनाचा सातवा सिद्धांत जोडलेला आहे तो या कथेमधील नायकाच्या मार्गाशी. ते हिरे काही वेगळे नाहीत, तर आपल्या आयुष्यातील ते छोटे छोटे क्षण आहेत जे आपल्याला प्रचंड आनंद देतात, पण आपण त्यांना अनेकदा दुर्लक्ष करतो आणि सतत भूतकाळातल्या गोष्टीवर विचार करत दुःखी होतो किंवा मग भविष्याबद्दल चिंताग्रस्त होतो आणि या सगळ्यात आपण आपले वर्तमान जगायलाच विसरतो. मग ते आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणे असो, मुलांसोबत खेळणे असो किंवा एखाद्या मित्रांसोबत एक कप चहा घेणे असो, हे सगळे सुंदर क्षण आपल्या आयुष्यातील अनमोल हिऱ्यासारखे असतात ज्यांना जपून ठेवायला हवे. यशासाठी कधीही आपल्या आनंदाचा गळा घोटू नका. ज्या मार्गावर तुम्ही चालले आहात जीवनाच्या त्या मार्गावर चालता चालता तुम्हाला नक्कीच आपल्या आनंदाची जाणीव होईल, कारण आनंद हा शोधूनही सापडत नाही. मित्रांनो, या ठिकाणी पुस्तकाची समरी संपलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप मेहनत करा, स्वतःची काळजी घ्या, नवीन नवीन पुस्तके वाचा आणि आनंदी राहा.